बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने 26/11च्या हल्ल्यातील जवानांना पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी बीड जिल्हा पोलीस दलातील अनेक अधिकारी कर्मचारी यांची आज मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता उपस्थिती होती. 26/11च्या हल्ल्यामध्ये शहीद जवान बालासाहेब भोसले तसेच शशिकांत यासह अनेक जवान 26/11च्या हल्ल्यामध्ये शहीद झाले होते. त्यांना आज 26/11 या दिवशी त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम पोलीस अधीक्षक कार्यालय बीड या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये अनेक जवान शहीद झाले होते. यावेळी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्यासह अनेक पोलीस कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.